घोटाळे त्याचं नेमकं काय कारण आहे?
विषय असा आहे की टेंभुर्णी शाखेच्या अंतर्गत बँक ऑफ बडोदा आणि बँक ऑफ महाराष्ट्र या दोन बँकेच्या अंतर्गतमध्ये तालुक्यातील अनेक शेतकरी त्या ठिकाणी येतात. शेतकऱ्यांचं पीक कर्ज या बँकेनं आजपर्यंत दिलेलं नाही, अनेकांना रखडून ठेवलेलं आहे. शैक्षणिक कर्ज असतील, अण्णासाहेब पाटील महामंडळाचं कर्ज असतील किंवा अनुदानाचा विषय असेल तर विविध येणारं जे अनुदान आहे, मग ते घरकुलाचं असू द्या, PM किसान योजनेचा असू द्या, दुष्काळाचा असू द्या, खिचडीचा असू द्या, त्या याला होल्ड लावण्याचं काम या बँकेच्या अधिकाऱ्यांनी केलं आहे आणि त्याच्या विरोधामध्ये आम्ही या ठिकाणी आज त्यांना पत्र घेऊन घेराव आंदोलन केलेलं आहे. आणि DZM जे आहेत कांबळे यांच्याशी आमचं बोलणं झालं. त्यांनी सांगितलं की RBI आणि महाराष्ट्र शासनाची कुठलीच गाईडलाईन अशी नाही आहे की ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जाला अडवणूक करून घेता येईल किंवा सक्तीनं वसूल करता येईल किंवा होल्ड लावता येईल. त्याच्यामुळे ते पत्र आम्ही या ठिकाणी घेतोय आणि व्यवस्थापकाला DZMनी सांगितलंय कान उघडणी करून की असलं कुठल्याही प्रकारचं होल्ड खातेदारांना लावायचे नाही, सगळे पैसे रिलीज करण्याचा आदेश त्यांना या ठिकाणी दिलेला आहे. त्यासाठी आजचं घेराव.